Subscribe now and press the bell icon. Never miss an update.
संपूर्ण महाराष्ट्रात लोकसभा निवडणुकांमधील तिसऱ्या टप्प्याचे मतदान हे दिनांक 23 एप्रिल रोजी पार पडले. या जळगाव जिल्ह्यात जळगाव आणि रावेर मतदारसंघात नागरिकांसह विविध पक्षांच्या वरिष्ठ नेत्यांनी सुद्धा आपल्या मतदानाचा हक्क या ठिकाणी बजावला. यात प्रामुख्याने भुसावळ येथील माजी नगराध्यक्ष अनिल चौधरी यांनी प्रथमच आपल्या मतदानाचा हक्क रावेर येथे बजावल्याने राजकारणात अनेकांच्या भुवया उंचावल्या आहेत. यावेळी मतदान केंद्रावर अनिल चौधरी यांच्यासह त्यांच्या सौभाग्यवती ललिता चौधरी, कन्या नंदिनी चौधरी, युवा नेते धीरज चौधरी यांनी सुद्धा आपल्या मतदानाचा हक्क या ठिकाणी बजावला. अनिल चौधरी हे आपल्या कुटुंबियांसह गेल्या 1 ते 1.5 वर्षांपासून रावेर येथे स्थायी झालेले असून सध्या ते ग्रामीण भागातील विकास कामांवर भर देत असल्याचे चित्र पाहायला मिळत आहे. याबाबत आमचे प्रतिनिधी विशाल सूर्यवंशी यांनी सविस्तर माहिती जाणून घेण्यासाठी भ्रमणध्वनीवरून माजी नगराध्यक्ष अनिल चौधरी यांच्याशी संपर्क साधला असता ते यावेळेस म्हणाले की ग्रामीण भागातील मूलभूत गरजांचा विकास बघता मी ते कार्य पूर्ण करण्यासाठी रावेर येथे स्थायी झालेलो आहे, पण त्यामुळे मी भुसावळ शहर सोडले असे नाही. येणाऱ्या विधानसभा निवडणुकीला मी या मतदारसंघातून उभे राहून प्रत्येक गावाचा विकास करावा अशा नागरिकांच्या आणि पक्ष कार्यकर्त्यांच्या हट्टापोटी आणि प्रेमापोटी मी ही उमेदवारी लढणार असून उर्वरित विकास कामांना लवकरच गती मिळणार आहे, असेही ते यावेळी म्हणाले. त्यांच्या या निर्णयामुळे रावेर शहरात सध्या उत्साहाचे वातावरण पाहायला मिळत आहे. याशिवाय रावेर येथील नागरिक त्यांच्यासोबत सेल्फी काढण्यास उत्सुक असून त्यांचे फॅन झाल्याचे दिसत आहे. त्यामुळे रावेर तालुक्यासह संपूर्ण जळगाव जिल्ह्यात राजकारणात खळबळ उडाली आहे.